नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती ज्या मैत्रिणी नवीन आहेत त्यांच्यासाठी मनापासून सांगावं वाटतं की मी Vinaya Kulkarni आकाशवाणीची निवेदिका आहे, सूत्रसंचालक आहे, समुपदेशक आहे आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच parenting, social, motivational, story telling, आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी आणि घरातील प्रत्येक व्यक्तीशी निगडीत असे व्हिडिओ पोस्ट करत असते. आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी नक्कीच ते उपयोगाचं ठरेल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या विषयाला सुरुवात करूया. काल शाळेत एक पालक भेटायला आले आणि म्हटले, काय करायचं मॅडम, डोक्याला ताप होतोय नुसता. अहो म्हटलं, काय झालं एवढं चिडायला, सगळ्या मुलांच्या समोर काय झालं एवढं चिडायला? अहो हे पोरगं दिसतंय बसले की नाही आता शांत, घरात एवढा पसारा करतोय म्हणून सांगू तुम्हाला, लय पसारा करतोय बघा, कोण आलं तर काय म्हणल. <laughs> आता हेच प्रातिनिधिक स्वरूपात झालं, पण सर्रास आपल्या सगळ्यांची अवस्था हीच आहे. आपल्या सगळ्यांची तक्रार हीच आहे की मुलं घरात खूप पसारा करतात आणि काय करायचं या पसाऱ्याचं, कुणी जर अचानक आलं तर लायकी निघायची की, काय करायचं या पसाऱ्याचं. म्हणूनच म्हटलं हा विषय सगळ्यांच्या डोकेदुखीचा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया की मुलं घरात पसारा करतात म्हणून तुमची सुद्धा चिडचिड होतीये का? तुमची चिडचिड होतीये का म्हणत असताना एक बोट तुमच्याकडे आहे तर चार बोटं माझ्याकडे पण आहेत. कारण माझी सुद्धा मुलं जेव्हा लहान होती ना तेव्हा माझी सुद्धा खूप चिडचिड व्हायची की मुलं पसारा करतात आणि अचानक कुणी आलं तर काय म्हणेल, हीच भीती घरातल्या प्रत्येक गृहिणीला पडलेली असते. चला तर म्हटलं आजच्या या चर्चेतून, आजच्या या विषयामधून आपण यावर काय उपाय काढता येतोय का ते बघूया. पहिली तर गोष्ट मुलांनो, पसारा करणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे पसारा कशामुळे होतो याची जर कारणं आपण शोधून काढले तर सगळ्यात पहिलं कारण येतं ते म्हणजे प्रत्येकाला नसलेली एक सवय, ती म्हणजे आपल्या वस्तू जागेवर ठेवण्याची. आपल्या घरात सर्रास अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत बऱ्याच जणांना ही सवय नसते की आपल्या वस्तू आपण जागेवर ठेवाव्या. ही जी सवय आहे ही जर सवय आपण लावून घेतली तर घरात पसारा होत नाही किंवा त्या पसाऱ्याचं प्रमाण कमी होतं. जेव्हा आपण घरात एंट्री करतो आपल्याला माहित असतं गाडीची किल्ली, घराची किल्ली कुठं अडकवायची, पण आपण आल्या आल्या कुठं टिपॉयवर, कुठं बेडवर, कुठं सोफ्यावर टाकून देतो आणि नंतर ती शोधण्यात वेळ जातो. ती शोधताना दुसराच वेगळा पसारा निघतो. यामुळं या गोष्टीच्या मुळाशी जाताना पहिला उपाय तो म्हणजे आपण प्रत्येक जण आपल्या वस्तू जागेवरच ठेवायची सवय लावूया. दुसरी उपाययोजना म्हणजे आपण प्रत्येक जण आपापल्या वस्तू आपापल्या पद्धतीनं आपल्याला नेमून दिलेल्या जागेवरच आपण कटाक्षानं ठेवू. त्यासाठी मोजून 5 मिनिट लागतात, त्यापेक्षा सुद्धा कमी लागतात. पण हरवलेली वस्तू शोधायला मात्र तासन तास जातात. त्याच्यातून जी चिडचिड होते ती चिडचिड वेगळी आणि त्यामुळं होणारं काम थांबतं, सगळा मूड जातो. हे सगळे जर तोटे बघितले तर ते 5 मिनिट हक्काचे जर आपण काढून आपल्या वस्तू दिलेल्या जागेवर ठेवल्या तर घरात कोणाची चिडचिड होणार नाही.
मुलांना अभ्यासाच्या वस्तू ठेवायला आपण एक त्यांचा त्यांचा हक्काचा कप्पा देऊया. बऱ्याचदा मुलांची पालकांची घरं लहान असतात आणि प्रत्येकाला वेगळा कप्पा देणं शक्य नसतं. मग अशा वेळी आपण मोठे बॉक्स आणून ते बॉक्स प्रत्येक मुलाला जर हा तुझ्या दप्तरासाठी, हा तुझ्या दप्तरासाठी जर दिला तर तो बॉक्स म्हणजे त्या त्या मुलाचं कपाट होऊ शकतं. त्या त्या बॉक्समध्ये मुलं आपापल्या वस्तू ठेवू शकतात. मुलांनो, आपल्या वस्तू आपणच जागेवर ठेवायच्या आणि इकडं तिकडं घरात पडलेल्या वस्तू आवरायला सुद्धा आईला मदत करायची. हा नियम जर मुलांनी आणि पालकांनी एकमेकांशी मैत्री करत जर पाळला ना तर घरात नक्कीच पसारा होणार नाही. माझी मुलं लहान होती ना आणि मी लहान होते तेव्हा सुद्धा आई सांगते तू पण खूप पसारा करायचीस. आता मी तुम्हाला सांगते, माझ्याही घरात मुलं खूप पसारा करायची. आणि होतं काय माहितीये का, आपण जेव्हा घरात पसारा बघतो आणि तो कुणी केलेला आहे हे पसारा कळतो, रोज रोज आपल्याला तोच तो पसारा आवरायला लागतो ना, तेव्हा घरातल्या महिलेची खूप चिडचिड होते. आणि या चिडचिडीतून आपण इतकं काहीतरी टोकाचं बोलतो, कधी कधी वाईट साईट शब्द बोलतो, कधी कधी तोंडातून नको ते शब्द जातात, ते पुन्हा येत नाहीत आणि ते शब्द मात्र कोरलेले राहतात. पसारा स्वच्छ होतो पण या शब्दांनी जी घाण होते त्या घाणीचा पसारा मात्र आवरता आवरत नाही, तो कायमस्वरूपी लागतो. कधी कधी लेकी बोले सुने लागे असं होतं. सून मुलांना बोलत असते पण सासूबाई आपणच मनावर घेऊन फुगतात, ही मलाच बोलतीये का काय, म्हणजे असे काहीतरी तोटे या पसाऱ्याचे नक्कीच होतात. त्यामुळे घरात पसारा करणं ही पण चुकीची गोष्ट आहे. त्याचबरोबर घरातला पसारा सगळ्यांनी आवरायला मदत करणं, आपल्या आपल्या वस्तू आपल्या आपण जागेवरती ठेवणं ही सुद्धा घराच्या स्वास्थ्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. घरामध्ये जेव्हा टापटीप असते, व्यवस्थितपणा असतो, वस्तू जिथल्या तिथं असतात, तेव्हा घरात एक सकारात्मक ऊर्जा असते. घरात काम करायला, घरात राहायला एक पॉझिटिव्हिटी असते. त्यामुळे आपली चिडचिड होत नाही आणि चिडचिड ज्या घरात होत नाही त्या घरात सुख समृद्धी नांदते. त्यामुळे बाळांनो, आजपासूनच तुम्ही घरातल्या प्रत्येकानेच, म्हणजे लहान मुलांनीच नव्हे तर घरातल्या प्रत्येकानंच पसारा आपल्यामुळे होणार नाही याची जर काळजी घेतली तर घरातल्या गृहिणीचं स्वास्थ्य सुंदर राहील, तिच्या हातून चांगल्या चांगल्या गोष्टी घडतील आणि तिच्या तोंडून वाईट शब्द निघणार नाही. आणि हो, त्यातनं पण जर एखाद दिवशी पसारा असेल आणि अचानक कुणी आलं तर आता हे काय म्हणतील असा विचार करू नका, त्यांच्याही घरी तेच असतं. आपण जास्त करून याच गोष्टीला घाबरतो की कुणी अचानक आलं तर काय म्हणतील. आणि एक महत्वाची गोष्ट सांगू का मैत्रिणींनो, एक वेळ अशी येईल, मुलं लहान आहेत, पसारा करतायत, पण एक वेळ अशी येईल की मुलं शिकून बाहेर जातील आणि घरं पसाऱ्याला तरसतील, टापटीप असलेली घरं खायला उठतील. त्यामुळं पसारा करू देत पण लेकरं घरी येऊ देत अशी आपल्या मनाची मानसिकता होईल. त्यामुळं पसारा शांतपणे आवरूया.
मुलांना वस्तू जागेवर ठेवायची सवय लावूया आणि पसारा पडलाय म्हणून मुलांवर चिडचिड करत त्यांना वाईट साईट शब्द जर आपण बोलत असू तर ते मात्र आत्ताच आवरूया. मी तुमची मानसिकता समजू शकते की घरात पसारा असेल तर खरंच आपली चिडचिड होते, पण बालमित्रांनो, मित्रमैत्रिणींनो आणि घरातल्या सगळ्याच सदस्यांनीही जर ही गोष्ट मनावर घेतली, आपली वस्तू आपण जागेवर ठेवावी, तर ही डोकेदुखी नक्कीच थांबणार आहे. तुम्हाला या व्हिडिओतले हे विचार कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.